गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, पुढच्या वर्षी लवकर या अशा गजरात आणि बँड ढोल ताशे या पारंपरिक वाद्यांसह डीजेच्या आवाजावर नाचणाऱ्या हजारो युवकांच्या उपस्थितीत मिरवणुकीने माहूर शहरातील 13ही सार्वजनिक गणेश मंडळाच्या गणेशाचे 29 सप्टेंबर रोजी रात्री उशिरा पैनगंगा नदीपात्रात विसर्जन झाले. गणरायाच्या मिरवणुकीला दुपारी 4 वाजता सुरुवात झाली. मिरवणूक नगरपंचायत कार्यालयासमोर येताच नगराध्यक्ष फिरोज दोसानी, मुख्याधिकारी डॉक्टर राजकुमार राठोड, उपनगराध्यक्ष ज्ञानेश्वर लाड, वैजनाथ स्वामी यांनी तर छत्रपती शिवाजी महाराज चौकात शिवसेना नेते ज्योतिबा खराटे यांनी प्रत्येक गणेश मूर्तीला पुष्पमाला अर्पण करून अध्यक्षांचा शाल श्रीफळ देऊन सत्कार केला. यावेळी त्यांच्या समवेत ज्ञानेश्वर लाड, माजी सभापती उमेश जाधव व ज्येष्ठ पत्रकार नंदू संतान यांची उपस्थिती होती. भाजपच्या वतीने जिल्हाध्यक्ष सुधाकर भोयर, तालुकाध्यक्ष कांतराव घोडेकर, युवा मोर्चाचे जिल्हाध्यक्ष संदीप राठोड, महिला मोर्चाच्या जिल्हा उपाध्यक्षा छाया राठोड, युवा नेते सुमित राठोड, पद्मा गिर्रे, प्रथम नगराध्यक्ष समर त्रिपाठी, पुरुषोत्तम लांडगे, नंदकुमार जोशी, अपिल बेलखोडे आदींनी गणेश मंडळांच्या सर्वच अध्यक्षांचे शाल श्रीफळ देऊन स्वागत केले. गणेश विसर्जन मिरवणुकीला कुठलीही बाधा निर्माण होऊ नये, ती शांततेत पार पडावी म्हणून उपविभागीय पोलीस अधिकारी DS Shingare यांनी विशेष खबरदारी घेतल्याचे दिसून आले. त्यांच्या मार्गदर्शनात पोलीस निरीक्षक नितीन काशीकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक संजय पवार, सब इन्स्पेक्टर पालसिंग ब्राह्मण, आनंद राठोड व वाठोरे यांनी चोख बंदोबस्त ठेवला होता. मागील 10 दिवसात गणेश मंडळाने उभारलेले नयनरम्य देखावे, मनोभावे केलेली पूजा अर्चा, विविध स्वरूपाच्या घेतलेल्या स्पर्धा, घेतलेले सांस्कृतिक कार्यक्रम, महाप्रसादाचे केलेले आयोजन आदी बाबींमुळे शहरात सर्वत्र चैतन्यमय वातावरण पसरले होते. नदीपात्रात श्रींच्या मूर्तीचे विसर्जन करण्यासाठी नगरपंचायतीने क्रेनची व्यवस्था केली होती. विसर्जन स्थळी पोलीस विभागाचे व नगरपंचायतीचे अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते.
Sanjay Ghogre, Vidarbha news, Mahur.